मी एक ट्विट केले पत्र मुख्यमंत्र्यांना आपण पाहिलं का ते पत्र आहे काय महाराष्ट्रामध्ये पोलीस यंत्रणेचा कशा प्रकारे वापर होतो आहे तुम्ही काल जनसुरक्षा कायदा आणलात आणि त्या जनसुरक्षा कायद्याचं फार कौतुक केलं मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या सहकार्याने अर्बन नक्षलवादाला नियंत्रणात आणण्यासाठी पण या राज्यामध्ये खरे अर्बन नक्षलवादी कोणी असतील तर ते भाजपा पुरस्कृत पोलीस दल त्यांचे आमदार भाजपचे आणि काही मंत्री ते ज्या पद्धतीनं पोलीस यंत्रणेचा वापर करून त्यांच्या राजकीय विरोधकांची ससे होलपट करतायत हा एक अर्बन नक्षलवाद आहे आणि जनसुरक्षा कायद्याखाली हे असे पोलीस अधिकारी असे मंत्री आणि असे आमदार यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे आत्ताच मी नांदेडच्या एका आमदाराची संभाषणाची क्लिप मला जितेंद्र आव्हाड यांनी पाठवली ती तुम्हाला पाठवेन मी ती ट्विट करण्याच्याही इतकी भयंकर शब्द त्याच्यामध्ये वापरले एका अधिकाऱ्याला उचलून आणून मारण्याची धमकी दिली कारण काही असते आमदार भाजपचा एका अधिकाऱ्याला राजेश पवार त्यांचं नाव आहे मला वाटत आली आहे दुसरं म्हणजे मी जे आज पत्र मुख्यमंत्र्याला पाठवलं आहे ते अत्यंत व्यथित होऊन पाठवले तुम्हाला आठवत असेल की नाशिकला मागच्या निवडणुकीच्या वेळेला नरेंद्र मोदी प्रधानमंत्री आले असताना त्यांच्या सभेमध्ये एका कांदा उत्पादक शेतकऱ्यांना आंदोलन केलं होतं कांद्याला भाव मिळावा म्हणून त्यांचं नाव कृष्णा डोंगरे त्यांना नंतर अटकील भर सभेत ते आंदोलन करत होते की कांद्याला भाव द्या शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे ते लक्ष वेधत होते त्याचा राग ठेवून हा माणूस सतत सरकार विरुद्ध शेतकऱ्यांसाठी आंदोलन करतो म्हणून नाशिकचे पोलीस अधिकारी नेहमीचेच मंत्री खोटे काम करणारे यांनी एकत्र येऊन कृष्णा डोंगरे यांच्यावरती बलात्काराचा खोटा गुन्हा दाखल केला त्यांना रोखण्यासाठी बलात्काराचा एक भाजप पुरस्कृत शिक्षण संस्था त्यातली एक शिक्षिका यांना आताशी पकडून कृष्णा डोंगरे या शेतकऱ्याविरुद्ध बलात्काराचा गुन्हा दाखल करून त्याच्या मागे पोलिसांचा ससेमिरा लावलो त्याला गावातून पळवून लावलं त्याच्यावरती अटकेची टांगती तलवार ठेवली का तर तू सरकार विरुद्ध आंदोलन करायचं नाही मंत्र्यांच्या विरुद्ध आंदोलन करायचं नाही नाहीतर अशा प्रकारचे गुन्हे दाखल करू आणि तुला ठार मारू हे पोलीस आणि त्या मंत्र्यांचे माणसं आणि भाजपचे कार्यकर्ते सांगतायत हे सगळे पुरावे आहेत ज्या दिवशी बलात्कार झाला अशा प्रकारचा गुन्हा नोंद झाला कोर्टात सिद्ध झालाय म्हणून मी हे सांगतो त्या दिवशी कृष्णा डोंगरे त्या भागातच नव्हते ते सप्तशृंगी गडावर देवदर्शनामध्ये होते हे सीसीटीव्ही फुटेजवरून स्पष्ट दिसत आहे बलात्काराचा गुन्हा झाला त्या दिवशी त्या घटनेच्या वेळी त्या क्षणी कृष्णा डोंगरे हे सप्तशृंगी गडावर वणीला होते आणि कुटुंबासह धार्मिक कार्यामध्ये होते हे वणीच्या डोंगरावरच्या सी सी टी व्ही फुटेजवरून दिसल्यावरती कोर्टानं या प्रकरणात हस्तक्षेप केलेला आहे आणि पोलिसांना बिसमरी करावी लागली यातून मला इतकंच सांगायचं आहे की तुम्ही जनसुरक्षा कायदा अर्बन नक्षलवाद अमुक आणि तमुक त्याच्या वल्गना आणि गर्जना करताय या अशा पोलीस अधिकाऱ्यांना अशा मंत्र्यांना आणि अशा राजकीय कार्यकर्त्यांना भाजपच्या तुम्ही कोणता कायदा लावणार आहात हे रो हे असं नाहीये नाशिकच्या पोलीस आयुक्तांनी शिवसेनेचे कार्यकर्ते फोडण्यासाठी अशाच प्रकारे खोटे गुन्हे दाखल केले मग ते सुधाकर बडगुजर असतील सुनील बागोला असतील मामा राजवाडे असतील अन्य लोक असतील आता काय झालं त्या सगळ्या गुन्ह्याचं भारतीय जनता पक्षाची सुपारी घेऊन हे पोलीस अधिकारी काम करतात सुनील बाबुल आणि मामा राजवाडे यांना परागंदा व्हावं लागण खोटे गुन्हे दाखल केल्यावर आणि आज ते हो, नाशिकमध्येच आहेत आता हात लावलेला नाही भाजप प्रवेशाच्या उंबरठ्यावरती आल्यावर त्यांना हात लागला नाही म्हणजेच सरकार आणि पोलीस हे अरबंद नक्षलवाद्यांसारखंच वागत दहशत निर्माण कर ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे कृष्णा डोंगरेची हा विषय विधिमंडळात उचलला जाईल आता बोला नक्कीच मी शेवटी काय सांगतोय तुम्हाला कृष्णा डोंगरे सारख्या शेतकऱ्याला ठार मारण्याच्या धमक्या दिला जात तो ऐकला नाही तेव्हा त्याच्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल केला की के आमच्या विरुद्ध आंदोलन करू नको आमच्या विरुद्ध बोलू नको नाशिकमध्ये आमचे प्रमुख पदाधिकाऱ्यांवरती खोटे गुन्हे मकोका त्यांच्या कुटुंबावर हा त्यानंतर समाज माध्यमांवरती माद्द आमची बदनामी करतो म्हणून जा विचारायला गेली त्या संदर्भात अटेम्प्ट टू मर्डर अमूक तमूक असे गुन्हे दाखल करता आणि भाजपमध्ये येण्याचा त्यांनी मार्ग स्वीकार स्वीकारल्यावर हे सगळे गुन्हे पोलीस थांबवतात था, मागे घेतले जातात लाज वाटली पाहिजे अशा पोलिसांना खातीवरती घालून मिरवण्याची मग ते आय पी एस असतील किंवा महाराष्ट्र पोलीस सेवे हा निर्लज्जपणा तुम्ही खाकी वर्दीलाय ज्या पद्धतीनं नाशिक भागामध्ये हे सगळे गुन्हे कृष्णा डोंगरेचा पण नाशिक ग्रामीण पोलिसांचा अपराध आहे कोणाच्या मंत्र्याच्या दबावाखाली तुम्ही हे बलात्काराचे गुन्हे दाखल करताय खोटे कृष्णा डोंगरे हा कांद्याच्या प्रश्नावरती सातत्यानं आवाज उठवतो तुम्हाला आठवत असेल आणि सरकारमध्ये उरली असेल तर जे मंत्री आपल्या आजूबाजूला पैशाच्या बॅगा रिकाम्या ठेवून सिगरेटचे धूर सोडत बसलेले आहेत त्यांच्यावरती कठोर कारवाई आणि चौकशी व्हायला पाहिजे ज्यांनी गरीब कर्मचाऱ्यांवरती निर्घुणपणे हल्ला हल्ला केला त्यांच्यावरती अटेम्प्ट टू मर्डरचा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे ज्यांच्या ड्रायव्हरच्या नावावरती दीडशे एकर जमीन कशी आली हे कोणाला सांगता येत नाही अशा शिंदे गटाच्या नेत्यांवर कारवाई व्हायला पाहिजे दीडशे एकर जमीन कोट्यावधी रुपयाची ड्रायव्हरच्या नावावर असं ड्रायव्हर होण्याचं भाग्य सगळ्या महाराष्ट्राला लाभो या राज्यामध्ये बर एक दिवस शिंदे सुद्धा म्हणतील की भुंबळे मला तुझ्या ड्रायव्हर कर हो म्हणतील ते किंवा अमित जाऊन सांगतील मला तुमचा ड्रायव्हर करा कारण अमित तर ड्रायव्हरकडे किमान मग पंधरा हजार कोटी असतील जर बुमरीच्या ड्रायव्हरकडे दीडशे कोटीची संपत्ती आहे तर अमित शहाच्या ड्रायव्हरकडे पंधरा हजार कोटीचे असेल मग शिंदे म्हणतील मी ड्रायव्हरच होतो सध्या ते ड्रायव्हरच आहेत हा बोला बोलायचं पोलिटिकल प्रश्न आमदारांना घराची गरज आहे का त्याच्यावरती मी आता मत व्यक्त करणे योग्य नाही हा प्रश्न विधानसभेत चर्चेला गेला पाहिजे संजय शिरसाट यांचं एक नवं प्रकरण सामाजिक कार्यकर्त्या अंजली, दमान सा अंजली दमानिया यांनी काल हजारो कोटीचा घोटाळा आणि या छापला इथे अंजली दमनिया यांनी वाल्मिकी करारच प्रकरण ज्या पद्धतीनं लावून धरलं तसं हे सुद्धा लावून धरावं आम्ही सगळे त्यांच्या हो बरोबर आहोत आम्ही विधानमंडळामध्ये अनिल परब असतील अंबादास दानवे असतील बरं का त्यांनी हा विषय लावूनच धरलेला आहे आम्ही बाहेर लावून धरलेला आहे भ्रष्ट मंत्र्यांना आणि मला मुख्य म्हणजे मला राळेगण सिद्धला जाऊन अण्णा हजारेंना उठवायचंय महाराष्ट्रात जे काही आबाधी अबाध चाललेले त्याच्या अण्णा सुखात झोपले असतील तर त्यांना सांगायचं अण्णा तसं नाहीये चित्र वेगळं आहे महाराष्ट्रात आणि देशात तुम्हाला आता उठलं पाहिजे उठलं पाहिजे डोळे उघडले पाहिजे एक दीर्घ श्वास घेतला पाहिजे आणि काय करता येईल एकत्र बसून तो निर्णय घेतला पाहिजे मी अण्णांना जाऊन उठवणार आहे माझ्यावरती जनतेने जबाबदारी टाकली की अण्णाला जाऊ सर मेळा महानगर मध्ये सोन्याच्या किंमत उद्धव ठाकरे हे नाशिक दौरा करणार आहेत का कारण एकूण नाशिकमध्ये पक्षाची परिस्थिती होती ती अनेक महत्वाचे पदाधिकारी सोडून गेले काही महिन्यांपूर्वीच तुमचे एक शिबीर पार पडलं होतं त्यानंतर तुमचे प्रमुख पदाधिकारी भाजपमध्ये गेले ते पाहता मध्ये नाही बघा अनेक ठिकाणी पोलिसांचा दबाव आणून पदाधिकारी फुल अनेक ठिकाणी होत आहे ही तात्पुरत आहे ही टेम्पररी फेज आहे आम्ही विचलित होत नाही त्याच्यामुळे नवीन कार्यकर्ते निर्माण होत आहेत नवीन कार्यकर्ते कामाला लागत आहेत माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी संपूर्ण महाराष्ट्राचाच दौरा करावा अशी आमची अपेक्षा आणि भूमिका आहे आणि त्या संदर्भात आम्ही त्यांच्याशी चर्चा केलेली आहे आणि महाराष्ट्र त्यांची वाट पाहतोय पण पाऊस आहे शेतकरी शेतावर आहेत अशा अनेक समस्या असल्यामुळे था आम्ही साधारण थोडा पाऊस कमी झाल्यावर माननीय शिवसेना पक्षप्रमुखांना महाराष्ट्रात त्यांनी एक दौरा करावा अशी विनंती करणार आहोत उद्धव ठाकरे केलंय की मधी इंडिया आघाडीची बैठक होणं गरजेचं आहे कारण हा निवडणूक आहे स्थानिक स्वराज्य हा माननीय इंडिया आघाडीची बैठक पार आहे उद्धव ठाकरे साहेबांचं शंभर टक्के सत्य आहे त्यांनी पक्षात सुद्धा याच्यावर आमच्याकडे चर्चा केली आता आम्ही जेव्हा परवापासून दिल्लीत जाऊ पार्लमेंटच्या कामासाठी तेव्हा आम्ही प्रमुख नेत्यांशी राहुल गांधी असतील मल्लिकार्जुन खरगे असतील त्यांच्याशी आयुष्यावर आम्ही चर्चा करणार आहोत ठीक आहे बोलये मोदी नरेंद्र मोदी जे नाशिक आए थे चुनाव प्रचार केले तो वहां का एक किसान है जिसका नाम है कृष्णा डोंगरे उसने प्याज को उचित दाम नहीं मिल रहा है और किसान बहुत संकट में है इसलिए भर सभा में आंदोलन किया हिम्मत थी उसमें आंदोलन किया कि हम किसान है नासिक के हमें उचित दाम नहीं मिल रहा है हमारे घर का चूल्हा नहीं जल रहा है आप कुछ करिए तो पुलिस ने उनको अरेस्ट किया उसके ऊपर बहुत से मुकदमे डाले फिर भी वो पीछे नहीं हटा बार बार आंदोलन करता रहा छह महीने के अंदर में अब वो सरकार की बात मानता नहीं है, सरकार को सवाल पूछता है इसीलिए उसके ऊपर बलात्कार का अपराध झूठा मुकदमा झूठी केस बलात्कार की आज ने हमारी बात नहीं मानता। लेकिन पुलिस को मुंह की खानी पड़ी जिस दिन और जिस टाइम पर उसके ऊपर बलात्कार का घटना का जो गुना दाखिल किया है उसी दिन ये व्यक्ति नासिक में ही नहीं थी ये प्रूव हो गया है वो तीर्थ यात्रा के लिए सप्त तुंगी तो गया था सब सीसीटीवी फुटेज वगैरह देखने के बाद पुलिस को वो गुना जो तो है बिसमरी करनी पड़ी लेकिन सरकार किस हद तक जा रही है महाराष्ट्र में आप यहाँ जन सुरक्षा कानून लाया है अर्बन नक्सलाइट को रोकने के लिए फिर ये आपके पुलिस तो अर्बन नक्सलाइट से भयंकर भे काम कर रहे हैं यार हा वर्दी पहनकर नक्सलाइट का ही काम कर रहे हैं ना लोगों को मारने का लोगों को झूठे मुकदमे डालकर खत्म करने का उसके ऊपर देवेंद्र फडणवीस क्या एक्शन लेके ये हमारा एक सवाल आज मैंने सीएम साहब को पूछा है तो ने कहा साजिश तो नहीं है उनके साथ जो तो लोग है उनको साजिश की जरूरत नहीं है वो अपने आप ही सब कांड करते है तो सब कांड मास्टर है जैसे किसी को पद्मश्री देते हैं पद्म भूषण देते हैं वैसे उनके मंत्रियों को और विधायकों को एक पदवी देनी चाहिए कांड मास्टर थैंक यू हा आहे तुम्ही खाकी वर्दीला शरम आणताय लाज आणताय ज्या पद्धतीनं नाशिक भागामध्ये हे सगळे गुन्हे कृष्णा डोंगरेचा पण नाशिक ग्रामीण पोलिसांचा अपराध आहे कोणाच्या मंत्र्याच्या दबावाखाली तुम्ही हे बलात्काराचे गुन्हे दाखल करताय खोटे कृष्णा डोंगरे हा कांद्याच्या प्रश्नावरती सातत्यानं आवाज उठवतो मला आठवत असेल त्याने आपलं कांद्याचं चा शेतच जाळ होत त्यांनी अग्निकांड केलं कांद्याचं के शेत जळलं भाव मिळत नाही म्हणून सरकारला त्याची त्याच्यावर जबाब द्यावा लागला आणि म्हणून तुम्ही कृष्णा डोंगरेला बलात्काराच्या गुन्ह्यात अडकवताय आणि आताही त्याच्या कुटुंबियांना धमक्या येतात ठार मारण्यात कोण करते हे कोणते अर्पण नक्षलवादी आहेत आहेत हे डावे कडवे आहेत की तुमचे धर्मांध उजवे कडवे आहेत हा माझा देवेंद्र फडणवीस नाशिकचे पोलीस अधीक्षक नाशिकचे पोलीस आयुक्तांना सवाल आहे आणि ज्या रश्मी शुक्ला आहेत त्यांनी आता फक्त आरक्षेच्या कपड्यातच वावरायचं बाकी आहे युनिफॉर्म मध्ये तुम्हाला हे दिसत नाही ले सम, का राज्याच्या पोलीस महासंचालकांना तुम्ही शपथ घेतलेली आहे समा सगळ्यांना समान न्याय देण्याची हे लक्षात घ्या कृष्णा डोंगरचं प्रकरण साधं नाही जो आमच्या विरुद्ध आवाज उठवेल त्याला अटेम्प्ट टू मर्डर मर्डर बलात्कारासारख्या गुणामध्ये आम्ही तुरुंगात टाकू कुठे गुन्हे टाकून हा इशारा पोलीस देत आहेत पोलीस कोणाचे काम करत आहेत जनतेचे सेवक आहेत की भाजपचे सेवक आहेत एकदा समजू दे आम्हाला मग आम्ही सुद्धा आमच्या पद्धतीनं पाहू साहेब तुम्ही मुख्यमंत्र्यांना माझी काही अपेक्षा नाही ते काही करणार नाही ते संजय सिरसाट विरुद्ध काही करत नाहीत ते संजय गायकवाडच्या विरुद्ध काही करत नाहीत ते सांदिपान भुमरेच्या विरुद्ध काही करत नाही ते भरत गोगाले ऍक्शन घेत नाहीत ते काय करणार ते हातबल आहेत राज्याच्या मुख्यमंत्र्यांची दयनीय अवस्था मी कधीच पाहिली नव्हती कशा करताय तुमचे अँटी करप्शन खातं हा भ्रष्टाचारांचे पैसे मोजायला ठेवलं काय अँटी करप्शन खातं लाच लुचपत प्रतिबंधक खातं जे राज्याचं आहे त्याला एक महासंचालक आहे महासंचालक दर्जाच्या अधिकारी त्याचे प्रमुख आहेत गृह खातं देवेंद्र फडणवीस यांच्याकडे काय करतात का तुम्ही काय चाललंय काय तुमचं हा त्यांच्याकडनं काय अपेक्षा करायची दयनीय आणि हतबल अवस्थेत ते आहेत फक्त विरोधकांच्या आमदार फोडण्यासाठी पोलिसांचा वापर करायचा या पलीकडे पोलिसांना काम शिबिरावर पत्रकारांशी अनौपचारिक अप्पामध्ये राज ठाकरे यांनी असं म्हटलंय कि मुली मेळावा हा फक्त मराठी बोलता त्याचा राजकारणाशी संबंध नाही आणि नोव्हेंबर डिसेंबर दरम्यान चित्र पाहूनच म्हणजे निवडणुका जेव्हा घोषित होती किंवा त्या तसं जेव्हा वातावरण असेल ते, ते चित्र पाहूनच युती बाबतीतला अंतिम निर्णय जो काय आहे तो घेतला जाईल तुमचं अपेक्षा काय मी काय उत्तर द्यायला पाहिजे मला सांगा मी तसं उत्तर देतो तुम्ही सतत त्यांच्याकडे राजकीय युती मराठी अस्मिते संदर्भात तुमचा मेळावा झाला पण सतत तुम्ही राजकीय युती संदर्भातही बोलता आहात प्रस्ताव पाठवता किंवा तशी मागणी अपेक्षा व्यक्त करता म्हटलं त्यांनी म्हटलं की घाई नाहीये ते बरोबर बोलतायत राज ठाकरे यांचं काय चुकलं आहे मनसे प्रमुख राज ठाकरे हे नाशिकला किंवा इगतपुरीला त्यांच्या पक्षाचं तीन दिवसाचं शिबिर आहे तुम्ही जे वक्तव्य करताय ते त्यांनी पत्रकार परिषद घेऊन किंवा कॅमेरा समोर केलंय का अनौपचारिकपणे ते बोलले असं तुम्ही सांगताय बरोबर आहे ना ते बोलले पत्रकार मला माहित नाही अनौपचारिकपणे आम्ही सुद्धा बोलतो अनेक गोष्टी औपचारिकपणे जे काय आहे ते आम्ही लवकरच बोलू आता उगाच हवेत तीर मारण्यात अर्थ नाही आम्ही आशावादी आहोत आम्ही आशावादी आहोत दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते आशावादी आहेत महाराष्ट्राच्या हिताचं जे करायचं आहे त्या संदर्भात माननीय उद्धव ठाकरे राज ठाकरे एकत्र बसून निर्णय घेतील ना मला माहिती आहे तुम्ही उगाच त्याच्यामध्ये पाऊस पडत नसताना गडगडाट करू नका पाऊस बाहेर जोरात सुरू पाऊस जोरदार आहे ना तो आम्ही त्या पावसाला आणि त्या ढगांना वेगळी वेगळी दिशा देऊ कुठे न्यायचे तिकडे नेऊ ना आम्ही ते बोला उद्धव ठाकरे की निवडणूक जाहीर झाल्यानंतर कारण हे त्यांनी ऑन रेकॉर्ड केलेलं आहे ऑन कॅमेरा केलेलं विधान आहे की निवडणूक जाहीर झाल्यावर युती बाबतीतला निर्णय घेऊ त्या चुकीचं काय उद्धव ठाकरे आणि माननीय राज ठाकरे मी काय म्हणतोय शिवसेना पक्षप्रमुख सन्मान्य उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे या दोघांची विधान सकारात्मक आहेत शिवसेना शिंदे गटाचा मेळावा पार पडला म्हणजे त्यांचे मेळाव्या सुद्धा होतात कार्यकर्ता संमेलन पार पडलं त्यात शिंदे असं म्हणतात की बदनामीमुळे काही मंदिरांना घरी जावं लागू शकतं कुटुंबावर कारवाई करताना <coughs> कुटुंबावर कारवाई करणं मला आवडत नाही पण कारुण तुमच्याकडे दाखवलं गेलेलं बोट हे माझ्याकडे दाखवलं गेलेलं होत असत विशेषतः नाराजी आहे बोलून दाखवली त्याच्यावरती मी मत कसं काय व्यक्त करू महाराष्ट्राला बदनाम करणाऱ्या आमदार आणि मंत्र्यांना घरी जावंच लागेल मी वारंवार तेच सांगतोय वा तुम्ही अधिकाऱ्यांवर कारवाई करता चुकीचं वागल्याबद्दल सामान्य कार्यकर्त्यांवरती कारवाई करता पण मंत्री आणि आमदार आणि खासदारांवरती तुम्ही का कारवाई करत नाही माझं देवेंद्र फडणवीस यांना हा प्रश्न आहे की नैतिकता या राज्यात उरली असेल आणि सरकारमध्ये उरली असेल तर जे मंत्री आपल्या आजूबाजूला पैशाच्या बॅगा रिकाम्या ठेवून सिगरेटचे धूर सोडत बसलेले आहेत त्यांच्यावरती कठोर कारवाई आणि चौकशी व्हायला पाहिजे ज्यांनी गरीब कर्मचाऱ्यांवरती निर्घुणपणे हत्ता हल्ला केला त्यांच्यावरती अटेम्प्ट टू मर्डरचा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे ज्यांच्या ड्रायव्हरच्या नावावरती दीडशे एकर, एकर जमीन कशी आली हे कोणाला सांगता येत नाही अशा शिंदे गटाच्या नेत्यांवर कारवाई व्हायला पाहिजे दीडशे एकर जमीन कोट्यावधी रुपयाची ड्रायव्हरच्या नावावर असं ड्रायव्हर होण्याचं भाग्य सगळ्या महाराष्ट्राला लाभो या राज्यामध्ये बर एक दिवस शिंदे सुविधा म्हणतील ती भोंबळे मला तुझ्या ड्रायव्हरचं